श्री राम समर्थ समाधान हा वृत्तीचा गुण आहे देहाचा नव्हे सर्व ठिकाणी राम भरलेला जो पाहिल त्यालाच समाधान मिळेल ज्या घरात समाधान तेथे भगवंताचे राहणे जाणं जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते अशा खऱ्या भावनेने एक वर्षभर जो राहील त्याला समाधान हे काय ते खात्रीने कळेल समाधान हा वृत्तीचा गुण आहे देहाचा नव्हे प्रपंचाबद्दल काहीही न सांगणारा आणि अत्यंत समाधान असणारा मनुष्य भेटा असे वाटते त्याच्या मागे सारे जग लागेल जगामध्ये आपल्याला समाधान कोणी देत नाही समाधानाला निष्ठेचे अत्यंत जरुरी आहे पांडवांना वनवासात जे समाधान होते ते राज्यपदावर असणाऱ्या कौरवांना नव्हते म्हणून परमात्मा ठेवी त्यामध्ये सुखे राहावे ठेवी लिहान ते पैसेचे राहावे चित्ती असू द्यावे समाधान हेच संत श्रेष्ठ तुकाराम गुवांचेही सांगणे आहे भगवंताची देणगी सर्व बाजूंनी गोड असली पाहिजे पैसा ही भगवंताची देणगी नव्हे त्याने तळमळ आणि अतृप्ती होते खरोखर समाधान हीच भगवंताची देणगी होय मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही आहे त्या परिस्थितीत आपण समाधान मानले की जे आहे ते पुरेल ज्याचे मन समाधानात आहे त्याचे शरीर कसेही असले तरी चालेल समाधानालाच खरे महत्व आहे घेण्यापेक्षा देण्यामध्येच फार समाधान आहे शिवाय घेण्याला काहीच अंत नाही कितीही मिळाले तरी आपली मागण्याची बुद्धी कायम राहते पण आपण सर्व काही दिले की देण्याला अंत आला म्हणून त्यामध्ये समाधान आहे आपण उपाधीने झाकलो गेलो आहोत एक एक उपाधी टाकीत गेले तर आपले खरे स्वरूप प्रगट होईल तिथे खरे समाधान होते राम करता आहे ही भावना होणे हे कर्म करतो पण प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या इच्छेने काय व्हायचे आहे ते होऊ दे असे अनुसंधान असेल तर फलाविषयी सुखदुःख राहणार नाही आपल्याला सगळे कळते पण आयत्या वेळेला आपण विसरतो आलेली उर्मी आपण सहन करावी दिवाबरोबर नेला की अंधार नाहीसा होतो तसे अनुसंधानाचा दिवाबरोबर न्यावा म्हणजे आपण आपल्या उर्मींना आवरू शकू प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे आणि ते म्हणजे भगवंताचे अनुसंधान हे औषध जरी चांगल्या डॉक्टरकडून घेतले तरी रोग्याला पथ्येही सांभाळावीच लागतात शास्त्राने सद्धर्माने आणि अभ्यासाने वागून अनुसंधानात राहणे जरूर आहे अनुसंधानाने जे साधेल ते शतकोटी साधनांनीही साधणार नाही असे अखंड नामानुसंधान म्हणजेच भक्ती. आजचे बोधवचन इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हाच या युगाचा महिमा आहे जीवनस्मरण जय राम श्रीराम समर्थ।